आपल्या महाराष्ट्राच्या आजपर्यंत कोणत्याच जोड्या आम्ही पाहिला नाही का एम पीत जाऊन खेळल्या म्हणून. आणि आपल्या इकडची समिती असे असे गलत काम करत आहे का त्यांना फोन करून बोलावतात, ते स्वतः सांगतात का आम्हाला फोन करून बोलावतात म्हणून आम्ही येतो. पण आम्हाला होळीच्या शौक नाही, आम्ही शेकांवर, होळीवर नाही. आता मला बैल मागतात होळीवर, तर मी माझा एकच म्हणणं आहे का मी एवढ्या रुपयाचा बैल घेतला, मला दहा पर्सेंटना पैसे द्या, तुम्ही गेम कितीच रुपयाचा खेळा. आणि एक विशेषता आहे का बैल कमी जास्ती झाला त्यावर जबाबदारी तुमची. जसा मागच्या वर्षी सडक पिंपळगावला मोठी पट झाली, आता ते बक्षीस जर आपल्या महाराष्ट्रामध्ये राहिलं असतं तर किती इच्छुक वाटलं असतं, चांगला वाटला असता.
पण
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करून सर्वात आधी व्हिडिओ बघा.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत अशोकजी पुंडे आसगाव यांच्या इथे आलो आहोत. अं, खास त्यांच्या बैलाची इंटरव्ह्यू घेण्याकरता त्यांनी आम्हाला बोलवले आहेत आणि आम्ही सुद्धा आलो आहोत. तर चला या भेटू नव्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार काकाजी, अं, सर्वप्रथम आपले नाव सांगा.
नमस्कार. अशोक बळीराम फुंडे, आसगाव.
हो का. चला तुमच्या बैलाकडे आपल्या बैलाविषयी माहिती द्या.
हा याचं नाव आहे तुफान.
कुठून घेतलेला बैल हा?
हा निटू सेटकडून राजस्थानवरून आणलेला आहे.
हां.
याची खरेदी आहे एक लाख पाच हजार.
हं.
आणि आपल्याला बैल त्यांनी गॅरंटी सांगितलं आणि त्या गॅरंटीप्रमाणे चांगला बैल निघाला आपल्याला. आपण आणला तेव्हापासून त्याला नंबरमध्येच खेळला, म्हणजे पाच नंबरच्या अंदरमध्ये बैल खेळला, दहा नंबरच्या अंदरमध्ये चालला बैल.
कधी आणला तुम्ही हा बैल?
हा बैल आणला आहे आमच्या अठ्ठावीस अठ्ठावीस जानेवारीला आला आहे.
म्हणजे मागल्या वर्षी सीझन केली आहे आणि या वर्षी आता सज्ज आहे.
हां,
काय त्या बैलाचे वैशिष्ट्य, कोणत्या बैलासोबत पडतो हा?
तो बैल या सुलतानसोबत पळतो आणि त्याचा त्याच्यासाठी आता नवीन जोड बोलवत आहोत अजून पुन्हा.
अजून काय सांगाल तुमच्या बैलाविषयी काय?
बैलाविषयी म्हणजे काही नाही, आपल्या बैलामध्ये म्हणजे एकच खूबी आहे की आपण म्हणजे त्यांना जा दाना पाणी जो देतो, गव्हाचा आटा, चण्याचा, मुगाचा, मक्याचा, अंजीर, बदाम, दूध हे आम्ही देत आहोत. आणि बैल रेसच्या रेसमध्ये खूप धावत आहे. म्हणजे तो आता जसा आमचा सुलतान आहे तो पहिले एम पीत राहिलेला आहे, आता आपल्या महाराष्ट्रात आला, एक दोन वर्ष झाला आहे. आपण हा बैल घेतलेला आहे, आपला महेंद्र भुरे यांच्याकडून घेतलेला आहे.
आणि हा कोणता बैल आहे तुमचा?
हा माझ्या सुलतान आहे. मेन म्हणजे माझ्या आता मास्टर बैल आहे हा.
हो.
याची खरेदी कुठून आहे?
याची खरेदी महेंद्र भुरेकडून घेतला आम्ही विरशीवरून.
किती दिवस झाले, म्हणजे किती वर्षापासून आहे तुमच्याकडे?
माझ्याकडं आता हळूहळू याला एक वर्ष होत आहे आता.
एक वर्ष.
हां.
हा कोणत्या बैलासोबत असतो?
हा याच्यासोबत म्हणजे हे हा याच्यासोबतही पळतो आणि त्याच्यासोबतही पळतो.
काय त्या बैलाची विशिष्ट, कोणत्या धुऱ्याला चालतो?
या विशिष्ट बैलाचे हा दोन्ही खांदी चालते, डावी उजवी दोन्ही पार चालते. आणि जेव्हा उ त्याला झुपायचं राहते तेव्हा हा बा बाहेर राहते आणि तो अंदर राहते.
अं, याचे आतापर्यंत मागल्या वर्षी किती खेळ झाले आहेत?
याचे याचे सरासरी तर याचे खेळ याच्यासोबत झाले आहेत, पाच खेळ झाले आहेत. तो पाच नंबरलाच चालला आहे. फक्त एक गलतीनं थोडा मासळला. आमचे बैल तीन नंबर चार नंबरला धावले असते आणि रांग जाऊन सनेरी बैल रांग आले आणि मग दुसऱ्यांदा पाळी बनवला तर सेकंद लेट धावले. मग तिसऱ्यांदा आम्ही काय म्हणलं बैल खेळत नाही. मग याचं नाव आहे त्याच्याच आहे, प नीतू शेटकरचाच आहे आई, याचं नाव आहे शेरा.
आणि या बैलाचे नाव काय? याचे किती खेळ झाले आहेत आतापर्यंत?
याचे खेळ झाले कमीत कम याचे म्हणजे पंधरा खेळ झाले त्याचे.
हो. हा किती किती नंबरला खेळला आणि सर्वात वरती कोणत्या नंबरला खेळला?
सर्वात म्हणजे तीन नंबरला खेळला जाती हे हा जोडा सुलतान आणि शेरा तीन नंबरला खेळले आहेत. तीनही नंबरला म्हणजे राण्यासोबत लागले होते दिगोरीला, तिथे पडले. आणि सहा नंबरला राणीसोबतच लागले होते इथे बुराळ्या वीरगावमध्ये, तिथे खळाखळीमध्ये पडले बैल. म्हणजे आमच्या सुटीचा थोडा प्रॉब्लेम पडला होता. आणि तीन नंबरला तईमध्ये लागले होते याच्यासोबत बरडकिनीवाला राजा आणि मुरमाळीवाला हरण्या, त्याला आम्ही तिथे हरवला तीन नंबरला.
अं, यावर्षी तुमची किती खरेदी झाली आहेत, किती नवीन बैल आले?
नवीन बैल यावर्षी म्हणजे आमची आता हा जो आणलेला आहे तो आता बैल वापसच जाणार आहे. नवीन खरेदी म्हणजे आता यंदाची आमची एकच बैल आहे,
त्या बैलाचे नाव काय?
त्याचं अंग्रेज नाव आहे,
अंग्रेज ना. तो कुठून घेतलेला बैल आहे?
तो पंजाबवरूनच आहे.
हो का. अं, म्हणजे आता याच वर्षी घेतलेला तुम्ही त्याच्या?
हां, आत्ता म्हणजे त्याला दोन महिने झाले.
हो का.
घोडा म्हणून फेमस झाला आहे.
घोडा म्हणून फेमस झाला.
हां, लाखनी एरियावाले याला घोडाच म्हणून ओळखतात.
हो.
आता मागं मी एका गावी गेलो होतो शिंदीबारला, तर तिथे शिंदीबारचे पोट्टे मला सात आठ जण मुलं विचारायला बसले का तो आसगावचा जो शेरा सुलतानच्या नावानं जो बैल खेळत आहे ते कोणाचे आहेत. मी म्हटलं त्या बैलाचा मालक मीच आहे. आणि त्याला यकीन नव्हता वाटत त्या मुलाला, तर मग मी फोटो दाखवलो, हे पहा म्हणला माझी फोटो. म्हणला तो माझाच बैल आहे. तो म्हणते तो आमच्या इकडे घोडा म्हणून जास्ती फेमस आहे म्हणते, म्हणजे याची चाल बिलकुल घोड्यासारखी आहे.
ठीक. अजून काही सांगाल याच्याबद्दल?
याच्याबद्दल म्हणजे बैल म्हणजे जो आमचा सुलतान जो आहे याची धूर याला मिळाली का सुलतान बी याला कमी पडत आहे.
हो.
सुलतान कमी पडत आहे.
हो का?
याची धूर याला उजवी मिळाली तर सुलतान याच्यासमोर कमी आहे.
हां.
आणि जर याला जर डावीला टाकला आणि त्याला उजवीला टाकला तर मग दोघे सेम धावते. आणि यावर्षी आमची खूप मेहनत चालू आहे का आम्ही नंबरमध्ये खेळू आणि नंबरमध्ये खेळणारच आम्ही. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, पाच नंबरच्या अंदरमध्ये आम्ही खेळणार यावर्षी.
हो. या बैलाचे नाव सांगा, काय नाव आहे ते?
त्याचं नाव आहे बादशाह.
बादशाह. याला याला कुठून घेतला तुम्ही?
याला पंजाबवरूनच बोलावलं आहे.
हां. हा, किती वर्ष झाले तुमच्याकडे हा बैल?
या बैलाला क्लिअर एक वर्ष झाला आला तर.
एक वर्ष झालं.
हां.
मागल्या वर्षी यांना किती खेळ खेळल्यात?
मागल्या वर्षी यांना च म्हणजे चार खेळ खेळला आहे हा. दहा नंबरला खांबी पिंपळगावला पिंपळगावला लागला आहे, खांबी पिंपळगाव. आणि सहा नंबरला कोलारीमध्ये लागला आहे आणि बेलाटीला दहा नंबरला लागला आहे. आणि मग कोलारीपासून आमचा बैल हा बिमार पडला आणि बच्चाच होता, दोन दात होता आणला त्यावेळेस, बिमार पडला. तर मग आम्ही याला खेळवला नाही, मग आराम लिप रिप्लेस दिला. आणि विकास लोखंडे जो आपला मित्र आहे त्यांनी मग तिकडं आपल्या त्याच्या गावाकडे पाठवलं होते मी का याला पायाला तुम्ही एखादी गिऱ्हाईक भेटला विकून घ्याल म्हणून. मसवानीच्या बैलमध्ये चार नंबरला खेळला आहे हा.
सर्वात मोठा खेळाच्या म्हणजे चार नंबरच्या.
हां, सर्वात मोठा मसवानीच्या बैलामध्ये, कार्यावाल्या बैलामध्ये खेळलेला आहे हा चार नंबरला.
अजून काय अजून काय त्याचे वैशिष्ट्य?
त्याची विशेष काय नाही, एकदम साधा आहे, झुपायला काही त्रास नाही. आणि आता बिलकुल चार दात आहे.
कोणत्या धुराला चारले हा बैल?
हा डाव्या धुराला चालतो आहे.
डाव्या धुराला.
हां.
हो.
आणि हा म्हणजे एवढे बैल त्या सुलतानमध्ये खेळले आहेत.
ते सर्व बैल फक्त एका सुलतानसाठी घेतलेले आहेत का तुम्ही?
हां हां.
हो.
जो सु बैल सुलतानमध्ये खेळला तो मास्टर बैल बनला.
सर्वात मोठा तुमचा पाड कोणता आहे?
सर्वात मोठा बाळ आणि शेरा आणि सुलतान.
शेर आणि सुलतान.
हां
याच नावानं तुमचे बैल पडत असतात का?
हां हां.
हो.
सुलतान ग्रुप आसगाव म्हणून सनेरी चालत आहेत.
तर चला आपण थोडीशी आपल्या नियमावली वगैरे बद्दल गोष्ट सांगाल तुमच्या बैलाविषयी आणि पट समिती वगैरे विषयी.
बैलाविषयी तर बैल तर म्हणजे आपले दानीचे पीक आहेत आणि आम्ही आजपर्यंत नंबरमध्ये खेळला, पण कसे आहेत मोठ्या मोठ्या कधी बैल हे समितीवाले. आता आम्ही नवीन गाळा मालक बनले आहोत. आता जे जुने अगासलेले गाळा मालक आहेत, जुने पुराणे पुराणेवाले, तर ते का करत आहेत, आमचे सेकंदचे बैल क कोणते कोणते लेट धावतात. आम्ही आता बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहोत. तर ते कसे आहेत, ते त्या लोकांना पहिले पुढं पहिले प्राधान्य देतात, आम्ही मग आम्हाला नंतर प्राधान्य देतात. एक समितीचा एक मोठा निर्णय आहे का सेकंद जे मायपोर कोटी कोटी मला छान सिस्टम आवडते का मायपोर सेकंद फुकारून देतात, त्या पद्धतीनं हर समितीनं हे सिस्टम लावा. म्हणजे प्रत्येक जोडी मालकाचे सेकंद प्रत्येक जोडी मालकाला माहीत होतात. माझे सेकंद अगल्या जोडी मालकाला माहीत होतात, दुसऱ्याचे सेकंद आम्हाला माहीत होतात. म्हणजे ते कितीची पाळी होती, आमची कितीची पाळी आहे. आम्ही रा खांब्यामध्ये खेळाले खेळले लावून पटलीची म्हणून जोडी लागली होती आम्हासोबत. आमच्या समोर त्याने सेकंद पुकारला, ते चौतीसची पाळी होती आणि आम्ही छम छत्तीसची पाळी होती, तरी पण आम्ही छत्तीसच्या पाळीसोबत खेळला आणि तिला कमीत कमी तीन ते चार शेकडाने आम्ही हरवला.
तुम्हाला धागागडी बेस्ट वाटते का हातगडी?
नाही, घडी तशी आता आपण धागागडीवर तर बैल खेळला नाही अजून, पण धागागडी माझ्या नियमानं बरी वाटते, कारण की हातगडीमध्ये कसे सेटिंग बनवते. धागाळी घडी मला सविस्तर वाटते, म्हणजे कोणाचे पॉईंट चोरता येत नाही, काही करता येत नाही.
तुमच्याकडील हे पट किती फूट असतात?
आमच्या इकडं पट आमची आता मासळ आहे, ते मासळ आमची सोळाशे, मागच्या वर्षी सोळाशे वीस होती. तिथे आमचे बैल रांग गेल्या कारणानं आमचे पॉईंट बनवलं होते अडतीस, म्हणजे चाळीस पॉईंट बनवलं होते. पूर्वे पश्चिमची जोडी पूर्वेला आली, पूर्वीला शिदे लागून चाळीस धावले. आमचे बैल अगर शिदे धावले तर आम्ही एक नंबरला खेळला असते तिथे, काऊन का अडतीसचे बैल आमचे परफेक्ट होते, काऊन का आमची हर पट्टी तिथेच राहत होती त्या कारणानं. पण डबल पट्टी मारल्या कारणानं आमचे बैल बेचाळीस बनले. तर मग कसं आहे, समितीनं आम्हाला तिथे वीस नंबरला नेऊन टाकला. तशी माझ्या म मते तर ते बैल आमचे चौदा पंधरा नंबरला खेळायला पाहिजे होते. आणि जे जे काय आता मी त्यांचे नाव नाही घेऊ शकत, मोठे मोठे आहेत गाळा मालक, नारायण मौजे आहेत, जगत रांगडाले आहेत. जगत रांगडाले नव्हते उतरले, नारायण मौजे उतरले होते. यांच्यासोबतही समितीवाल्यांना छेडखानी केला, कारण की लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहाल तुम्ही तर नारायणजी मौजे यांची जोडी पूर्णपणे विजय होती, पण ते हे या नारायणजी मौजे यांच्या जोडीनं शेरा टायगरना सिंगल पाडला, सिंगल कुदून सनेरी समोर आली होती आणि जे काटीची म्हणून जोडी होती ते सिंगलच्या पलीकडंच होती. सिंगल लेट सिंगलमध्ये प्रॉब्लेम असल्याकारणाने तिचा विजय दिला. हे ती समितीनं बहुत निर्णय गलत घेतला होता.
तुमच्या मते आपल्या एरियातले जे पट आहेत त्यांच्यामध्ये काय बदल झाला पाहिजे?
बदल म्हणजे जसे पॉईंटनुसार बैल लागले पाहिजेत. आमचं म्हणणं आहे का आम्ही एक गरीब माणसं आहोत, आम्ही आता एवढ्या रुपयाचे बैल घेतला आहे, आमचे दोन दोन अडीच अडीच तीन तीन लाखाचे बैल घेतले, तर आम्हालाही वाटते का आमचे बैल नंबरमध्ये खेळले पाहिजेत. तर आमचं म्हणणं आहे का पॉईंटनुसार नंबरमध्ये लावा. समोरच्या पार्टी बैलाचे किती पॉईंट बसत आहेत, माझे किती बसत आहेत, त्यानुसार आमचे बैल पॉईंटमध्ये लावा, त्याचे ना आमचे. आम्ही तर तोंडानं मागत आहोत. एक अशी जोडी आहे का मी तुम्हाला नाव सांगू शकत नाही आणि सांगतोही तर मी एवढाही म्हणजे आपला सीधा साधा हिसाब चालते बोलणे. एक अशी जोडी आहे आ, का ते जोडी नुसते तिच्या नावानं तिला एक नंबरमध्ये टाकतात. मी तर बऱ्याच ठिकाणी तिला तोंडानं मागितलं का मला हिच्यासोबत केव्हाही खेळ द्या, मी अगर एक सेकंद नाही लेट असेन आणि ते एक सेकंद समोर असेल तरी पण मी त्यासोबत केव्हाही खेळतो. माझा चॅलेंज आहे त्या जोडीला आणि यावर्षी मी अवश्य चॅलेंज करणार बादशाह.
मी अवश्य चॅलेंज करणार, समितीला चॅलेंज करणार. अगर समितीनं गलतीनं त्या जोडीला एक नंबरमध्ये टाकला, आम्ही पॉईंट चेक करणार यंदा त्यावर त्या जोडीचे आणि आमच्या जोडीचे. आणि गलतीनं अगर समितीनं तिला एक नंबरमध्ये टाकला तर मी समितीवर ऑब्जेक्शन घेईन. माझे पॉईंट आणि तिचे पॉईंट, तुम्हाकडे घड्याळ आहे टायमर, आम्हाकडे टायमर, आम्ही टायमर लावून बसत आहोत. आम्हाला एक नंबरच पाहिजे तिच्यासोबत. मी हारीन या जितीन. जसा त्या व्यक्तीनं आपला कुठल्या पटामध्ये दव्वा घोटीमध्ये कटरेची बरोबरी कोणी करू शकत नाही. बहुत लेट होते बैल, तरी कटरेसोबत त्याने एक नंबरला खेळला. कटरेनं कमीत कमी त्याला बऱ्याच फरकाने पाजवला.
समितीमध्ये काय बदल झाला पाहिजे हे?
समिती बद समितीमध्ये बदल म्हणजे बैल इमानदारीनं पॉईंटमध्ये लावा. या गरिबाचे राहत या मोठ्याचे राहत, ह्या गरिबाचे बैल आमच्यासारख्या गरीब माणसाचे बैल अगर एक नंबरला खेळले पॉईंटनुसार इमानदारीनं, आमच्याही नाव समोर चालते.
तुमच्या मते यावर्षी नवीन नियम काय लागला पाहिजेत?
नवीन नियम म्हणजे माझ्या मतेनं एम पी एम पीचे जो एम पी जो आहे, महाराष्ट्रवाले एम पीवाले परमिशन नाही देत. त्याला पाय महाराष्ट्रवाले एम पीवाले परमिशन नाही देत आहेत. आपल्या महाराष्ट्राचे आजपर्यंत कोणत्याच जोड्या आम्ही पाहिला नाही का एम पीत जाऊन खेळल्या म्हणून. आणि आपल्या इकडची समिती असे असे गलत काम करत आहे का त्यांना फोन करून बोलावतात. ते स्वतः सांगतात का आम्हाला फोन करून बोलावतात म्हणून आम्ही येथून. आणि ते फोन करून आल्याच्या बादमध्ये त्याच्याच जुळ्या येतात पाच, तर त्याला नंबरमध्ये टाकणेच राहते. आम्ही जातून मग दहा नंबर, अकरा नंबर, वीस नंबरपर्यंत. मग आम्हाला कोणता काही प्राधान्य नाही ना. म्हणून त्याच्यापेक्षा म्हणून आमचं म्हणणं आहे का ते तुम्हाला महाराष्ट्राचे बैल एम पीत नाही खेळवत, तर तुम्ही एम पीचे बैल महाराष्ट्रामध्ये का खेळवत्या? आणि माझी एक जोडी बैल मालकांना विनंती आहे की जो बैल महाराष्ट्रामध्ये आहे तुम्ही पंजाबवरून घेऊन आणा किंवा राजस्थानला जा. जसा मी मागच्या वर्षी गेलो होतो, मला अनुभव आला राजस्थानला, मी निटूच्या घरी गेलो होते आणि निटू पण माझ्या घरी आला होता. तर आमच्या एकच म्हणणं आहे का तुम्ही पाच पाच सात सात लाखाचे बैल एम पीवाल्याकडून घेत्या, एक सीजन मारत्या बैल मायनस येतात त्याचे, काही मतलब नाही द्यायचे. कारण की ते तर प्रत्येक समितीवाल्याला माहीत आहे का बैल कोण्या रेंजचे आहेत, त्याचे कायचे आहेत, कायच्यावर भगवतात म्हणून सनेरी. म्हणून माझा एकच उद्देश आहे गा गा बैल आपला गाडी मा आपला प बैल मालकांना आणि गाडा मालकांना का बैल आपल्या महाराष्ट्रातलेच घ्या.
आपल्याकडे जे चार चार तीन तीन चार चार महिने पटबंद असतात त्याच्याविषयी काय सांगाल? पावसाळा
पावसाळाभर म्हणजे काही नाही, आपल्या बैलाची मेहनत करणे आणि आपले बैल मेहनत करणे आणि ठेवणे, आणि मग आम्ही पावसाळा तुटला का आपले बैल ट्रेनिंग देणं चालू करतो आम्ही. आणि खिलाई फिलाई तर बंद करत नाही आम्ही.
तुम्हाला तुम्हाला नाही वाटत का आपण एवढ्या रुपयाचे जेव्हा बैल घेतो आहोत तर ते कंटिन्यू खेळला पाहिजेत म्हणून?
हां, नाही तर वाटतेच ना, पण आम्हाला होळीच्या शौक नाही, आम्ही शेकांवर होळीवर नाही. आता मला बैल मागतात होळीवर, तर मी माझा एकच म्हणणं आहे का मी एवढ्या रुपयाचा बैल घेतला, मला दहा पर्सेंटना पैसे द्या, तुम्ही गेम कितीच रुपयाचा खेळा. आणि एक विशेषता आहे का बैल कमी जास्ती झाला त्यावर जबाबदारी तुमची. आम्हाला वाटते ना, पण तो माझा एक मित्र जुळला आहे, माझ्या मुलासारखाच आहे, आला होता माझ्या घरी माझ्या वाढदिवसाला प सव्वीस ऑगस्टला आत्ता. तर त्याची बी खूप इच्छा आहे का हा आपला शेरा बैल नेऊ म्हणून तिकडं खेळायला. आपण काकाजी म्हणत आहे का तो घेऊन जाऊ घेऊन जाऊ, मी म्हणत आहो का बघू आपण. आणि कारण की हा बैल आमच्या तिकडच्या खेळण्याच्या पोझिशनचा बैल आहे, कारण की जुपाला शांत आहे आणि तो त्याच्या टायमानुसार थांबू शकते तिथे. आणि सुलतान पण आहे, पण सुलतान कसं आहे की सुलतान थांबू नाही शकत जुपतल्यावर, त्याला जुपून झाला का तुरंत सुटवायला काम पाहिजे.
तुम्हाला जर कोणाला तुमच्या बैलासोबत बैल पळवायचे असेल त्याच्याविषयी काय मागणी असते?
मागणी म्हणजे मी कोणाला मागणी नाही करत. जसं आता माझ्या माझे मामा जे आहेत खराशी गुन्हारीचे, त्यांनी एका जनावर टाकली होती का बाबा आम्हाला तुमच्या बैलामध्ये दाताळीवाले आहेत ना योगेश बुर्डे, त्यांच्याकडे टाकली होती, त्यांच्या माणसाकडे द्यायच्या एक मित्रच आहे जवळच्या का आमचा एक बैल आहे तुमच्या बैलामध्ये खेळवायचा आहे. तर त्यांना म्हणलं का आम्ही दुसऱ्याचे बैल पकवून देत नाही, पण त्यांना माहीत नव्हता योगेश बुर्डेला का सुलतान बैल हा यायचाच आहे म्हणून. मग आमची मुलाखत झाली तावशीमध्ये, जेव्हा तावशीला माझे बैल सहा नंबर खेळमध्ये खेळले ते खंडाळेवाले शिंगमोळीसोबत, तर ते खंडाळेवाले शिंगमोळी माझ्या बैलाला पुरलीच नाही. तर माझे मामाजी आहेत साकोलीला राहतात, मास्तर आहेत ते गणेश शिवंकर म्हणून, त्यांना म्हणलं का अशोक त्यांच्या बैलामध्ये बैल टाकायचा नाही, कारण तू बैलात बैल टाकला त्यांच्या बैलाचा पर फुलाल, ते बैल तुझ्या बैलाला पुरत नाही आहेत. तेव्हा मग त्याला माहीत झाला योगेश बुरुडेला का हा सुलतान यायचा आहे म्हणून सांगितलं.
अजून काय सांगू इच्छिता?
बाकी तर मग सांगण्यालायक तर आता असं काहीच नाही राहिला, पण माझा एकच अशी विनंती आहे गा गाड्या मालकांना का आपण एम पीवाल्याला परमिशनच नाही द्यायचं. जसं मागच्या वर्षी सडक पिंपळगावला मोठी पट झाली, आता ते बक्षीस जर आपल्या महाराष्ट्रामध्ये राहिलं असतं तर किती इच्छुक वाटलं असतं, चांगला वाटला असता.
पण एवढा मोठा जेव्हा पिंपळगावच्या पट झाला त्या पटामध्ये आपल्या एरियातले एक पण बैल टॉप दहाच्या अंदर खेळले नाही, तर काय बदल झाला पाहिजे तिथे?
नाही. बैल बदल म्हणजे एम पी म्हणजे तेवढा मोठा बक्षीस तो आपल्या महाराष्ट्रात राहिला असता किंवा मराठवाड्यामध्ये गेला असता, कोणत्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्येच राहिला असता. एम पीत गेल्यावर काय आपल्या बैलाचे काय नाव चमकले का नाही, एम पीवाल्याचे नाव आपल्या महाराष्ट्रात चमकला. आता हिंदी केसरी महाराष्ट्रवाले बोलवत आहेत, हिंदी केसरी खेळायला का डोंगरियाला बोलावतात, त्या शेराला बोलावतात,
आपल्या इकडल्या लोकांना नाही, मला तुम्हाला असं वाटत आहे
आपल्या इकडल्या लोकांना काऊन नाही बोलवत ते? आपण महाराष्ट्रीवाले ते एम पी एम पीवाले आपल्याला प्राधान्य नाही देत आहेत ना, आपण का बरं द्यायला प्राधान्य देतो? माझा हा मत आहे, कारण की आपण आपल्या महाराष्ट्राच्याच व्यक्तीला प्राधान्य देणे आहे. एम पीवाले आणि एम पीचा बैल चुकून नाही घ्यायचे आणि आपल्या महाराष्ट्रात बैल घ्या, एकशे एक बैल आहेत महाराष्ट्रामध्ये.
येणाऱ्या पिढीला काय काय सांगाल?
येणाऱ्या पिढीला नाद हा चांगला आहे, पण नाद काही वाईट नाही आहे, पण एकच आहे, येणाऱ्या पिढीला माझा एकच सांगणे आहे, नाद करा, सेकंदवर खेळा,
होळीवर
होळीवर नाही खेळायचा. होळीवर खेळणे म्हणजे आपल्याला बरबाद होणे.
तुम्ही जेव्हा एवढ्या रुपयाचे बैल घेतात तर ते पैसे वगैरे तुमचे निघतात का?
हां हां निघतात ना, निघतात. आणि मी त्या पैशाच्या अवलंबून एक नाव चालवासाठी म्हणून बैल घेतात. मला त्या बक्षीसची काही नाही, माझे बैल जिंकले, माझं नाव चालला. कुठली जोडी आहे म्हणजे आपल्या एरियामध्ये जसं आपला आमचा चौरास भाग म्हणतात तो तो पा जसा मासळ साईडकडून मासळच्या पलीकडून लागते तिकडे झाडीपट्टी म्हणतात. आपल्या चौरास भागामध्ये एवढ्या एरियामध्ये आता बैल म्हणला म्हणजे माझ्याकडेच आहेत सेकंदचे, नाही तुमच्या मासळला आहेत, नाही बोरगावला आहेत, आसगावला फक्त माझ्याकडेच हे नंबरचे बैल आहेत.
सेकंदचे,
नाही ते एवढ्या एरियामध्ये बोरगावला पण बैल आहेत, पण तो व्यक्ती खेळत नाही आहे, त्याच्याकडं पण आहे पण तो पण खेळत नाही आहे. पण सेकंदवर मी आपले बैल खेळतो आणि माझे बैल दहा नंबरच्या अंदरमध्ये म्हणजे चौरास एरियातून म्हणजे फक्त माझ्या नाव चालत आहे. नाही तर आमच्या एरियामध्ये पटाचा सवक आहे, भरपूर लोकांना छंद आहे, नव्वद का पंच्याहत्तर टक्के लोकांना छंद आहे, सेकंदचाही छंद आहे, पण बैल म्हणजे पोसत पोसत नाही आमच्या इकडं.
पण सेकंदच्या लोकांच्या.
आता मीच एक आपल्या घरी म्हणून पोसत आहो. आणि वरून आमच्या चौरास भागामध्ये ट्रॅक्टरचा खूप ह्या झाला आहे. पोळ्याच्या वेळेस बैलाच्या फोनवर फोन करतात, कोणी घरी सांगायला येतात का आमच्या घरी जोडी आणजे म्हणून, म्हणून एक म्हणलं आपल्या घरी एक जोडी म्हणून पोसायची. आणि आपल्या आजो म्हणजे वडलो वंजेवरीपासून आपल्या घरी जोडी होती, पण आपण काय कारणास्तव आपण परिस्थितीनुसार आपण कामाला गेला आणि कामातून ड्रायव्हर बनला आणि त्याच्यातून गाडी मालक पण बनला.
धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढे मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद.